नमस्कार, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. गॅरंटीने जीवाणू कसे वाढवायचे ते आपण पद्धत बघणार आहोत, पण त्या अगोदर आपण हे जरा प्रोडक्ट कुठले कुठले वापरायचे बघूया. हे आहेत नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया, जे नायट्रोजन फिक्सिंग करतात. त्याच्याबरोबर आपण घेणार आहे परत स्फुरद विरघळणारे जीवाणू, म्हणजे PSB आपण म्हणतो ते. आणि तसंच आपण घेतो आहे बघा त्याच्यामध्ये पोटॅश, दुसरं 3 नंबरचं घेतो आहे आपण पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया, म्हणजे जे जमिनीतला विद्राव्य पोटॅशियम मिळवून देणारे बॅक्टेरिया. आणि ह्याच्याबरोबरच आपण घेणार आहे एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चुनखडीयुक्त जमिनीसाठी उपयुक्त असणारं कॅल्शियम सोल्युबल बॅक्टेरिया, म्हणजे कॅल्शियम कार्बोनेटचं विघटन करणारे बॅक्टेरिया आहेत. हे एक नवीनच प्रॉडक्ट आहे, हे खूप फायद्याचं आहे. आणि आपण ह्याच्या म्हणजे ह्याचा वापर आपण चुनखडीयुक्त जमिनीत केला तर त्याचा फायदाच होतो आहे. त्याची माहिती आपण पुढे घेऊयाच. आणि त्याच्याबरोबर आपण आता परत दुसरं एक प्रोडक्ट ह्याच्यात मिसळणार आहे, न ते आहे बघा मेटारिझम, जे बऱ्याच मातीतल्या किडीवर प्रभावीपणे काम करतं आहे. तर त्याचं आता ही भट्टी कशी लावायची ते आपण बघूया. हे सगळं प्रोडक्ट आपण ह्याच्यात मिक्स करणार आहे. आणि त्याची चांगली पद्धत कशी असते तर हे जीवाणू चांगल्या COP असलेलं उत्पादन आपण निवडायचं आणि त्याच्यातला काउंट जो आहे तो चांगला असावा. हे उत्पादन ज्या कंपनीचं घेतो आहे त्याचा उत्पादन तयार करायचा लायसन नंबर त्या प्रोडक्टचा असावा. खात्रीशीर उत्पादन शक्यतो घ्या, म्हणजे जर आपल्याला ते चांगलं मिळालं तर त्याचा फायदाच होत आहे. तर हे शक्य असल्यास तुम्हाला 1 किलो गुळाचं पाणी करून घ्यायचं आणि ते 30 मिनटं कुकरमध्ये निर्जंतुक करून घ्यायचं, म्हणजे 30 वाफवून घ्यायचं 30 मिनटं आणि त्याच्यानंतर थंड करायचं आणि चांगल्या स्वच्छ केलेल्या कॅनमध्ये ते गुळाचं पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये हे आणलेले सगळे जीवाणू आहेत ते मिसळा, चांगल्या ढवळा, त्याला थंड ठिकाणी ठेवून द्या. रोज त्याला 1-2 वेळा हलवा आणि दिवसातून 2-3 वेळा, 2 वेळा हलवल्यानंतर परत 1-2-3 दिवसानंतर आपण ह्या गांडूळ खतामध्ये ह्याचा वापर करू शकतो. चांगलं मिक्स करायचं त्याच्या गांडूळ खतामध्ये आणि सावलीमध्ये ठेवून द्यायचं ते, ह्याच्यातला ओलावा टिकवून ठेवायचा आहे महत्त्वाचा. तर हे आपण ह्याच्यात तर थोडीशी माहिती ह्याच्यातली आपण जीवाणूंची घेऊया की हे जीवाणू कुठले काय काय काम करणार ते. पहिलं जे आपण नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया वापरलं होतं, जे हवेतला नायट्रोजन असतो तो पिकांना उपलब्ध करून देतात, त्याच्याबरोबर मातीची सुधारणा करतात. आणि हे जे आहेत का नाही, हे तृणधान्य द्विदल धान्यामध्ये जवळजवळ 15 ते 20% बचत करतात नायट्रोजनचा. आणि ऊसासारखं पीक असेल तर त्यात हे जर योग्य प्रमाणात जीवाणू असतील जमिनीत तर जवळजवळ 50% युरियाची बचत होते. मग युरियाची बचत झाल्यामुळं आपल्या जमिनीतील इतर घटक जे आहेत ते चांगले सुधारतात, जमिनीची सुपीकता वाढायला सुरुवात होते, म्हणजे ते सुपीकता वाढायला पण त्याचा फायदा होतो आहे. आणि हे सेंद्रिय पदार्थांचे पण विघटन करतात नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया. परत दुसरं आहे आपण त्याच्यात घेतलेले ते जे स्फुरद विरघळणारे आहेत का नाही, ते जमिनीत स्फुरद आपल्याकडं खूप मोठ्या प्रमाणात असतो, पण तो फिक्स स्वरूपात असल्यामुळे तो पिकाला उपलब्ध होत नाही. आणि हे जे PSB आहेत म्हणजे फॉस्फेट सोल्युबलायझर बॅक्टेरिया, हे विद्राव्य अवस्थेत असलेलं स्फुरद त्याचं विद्राव्य अविद्राव्य स्वरूपात असलेलं स्फुरद त्याचं रूपांतर विद्राव्य अवस्थेत करतात आणि त्यामुळे तो पिकाला सहज उपलब्ध होतो. त्यामुळे रासायनिक खताची बचत करता येते, कमी वापरलं तर त्याचा रिझल्ट मिळतो आहे. हे पण सेंद्रिय पदार्थाचे विघटन करायसाठी चांगले असतात, त्याच्यामुळे ही जी जमीन आपली सुपीकता होत्या. तिसरं जे आपण घेणार होतो जे जीवाणू ते पोटॅश मोबिलायझिंग जीवाणू, हेही जमिनीतील विद्राव्य पोटॅश पिकांना मिळवून द्यायचं काम करतात. त्यामुळे आपल्या पिकाची गुणवत्ता सुधारते. रासायनिक खतांचा वापर कमी करावा लागल्यामुळे मातीची पण गुणवत्ता चांगली सुधारते. आपण जे दुसरं तिसरं जे प्रोडक्ट घेतलं होतं, चौथं, ते कॅल्शियम कार्बोनेटचं विघटन करणारे जीवाणू, हे खूप खूप महत्त्वाचे जीवाणू आहेत. ज्यांची जमीन चुनखडीयुक्त आहे ना, त्याच्यातला जो कॅल्शियम कार्बोनेट असतो त्याचं रूपांतर विद्राव्य स्वरूपात करून हे जीवाणू शेतीसाठी खूप फायद्याचं काम आहे करतात. कॅल्शियमची उपलब्धता तर वाढताच, पण त्याबरोबर आपली चुनखडीयुक्त जमीन असली तर त्या जमिनीची सुधारणा होते. त्यामुळे काय होतं, फिक्सेशनमध्ये जाणारी इतर अन्नद्रव्य आहेत ते फिक्स न होता पिकांना उपलब्ध होतात. तसं जे आपण जे दुसरं कीटकनाशक वापरलं होतं मिटारिझम, हे जमिनीत असलेल्या बऱ्याच कीटकावर प्रभावीपणे काम करतं. हे जीवाणू जैविक कीटकनाशक असल्यामुळे पर्यावरणाला हानिकारक नाहीच आहे, आपल्याबरोबर आणि इतर मित्र कीटकांनासुद्धा हानिकारक ठरत नाही. ते जवळपास 300 प्रकारच्या किडीचा बंदोबस्त करत आहे. आता आपण हे सगळं मिश्रण सावलीत म्हणजे गांडूळ खतात मिक्स केल्यानंतर थंड सावलीच्या ठिकाणी ठेवायचं आहे, त्यातला ओलावा मेंटेन करायचा आहे. एक 8-10 दिवस ठेवलं असं तरी चालतं आहे, काय होत नाही. त्यात असलेले ह्युमसमुळं ह्याची जीवाणूंची संख्या वाढतच राहते, त्याचं जीवाणूंनी खाद्य मिळतं. ज्यावेळेला आपण पाणी शेतात देणार आहे त्यावेळेला हे शेतात पसरावं. शक्यतो रात्रीचं पाणी देण्याचा प्रयत्न करा, सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येऊ देऊ नका. याची जमिनीत गेल्यानंतर वाढ झपाट्यानं होते आणि उत्पादन वाढीला मदत होते आणि जमीन पण आपली सुपीक होते. म्हणजे कमी खताचे वापर करूनसुद्धा आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, मग व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.